हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तसेच आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अनेक जणांना असे प्रश्न पडतात की स्वामीचरित्र सारामृताचे पारायण कसं करावं, कोणी करावं, याबद्दलची माहिती पूर्णपणे नसते. त्यावेळी अनेक प्रश्न निर्माण होतात. पारायणाचे नियम व अटी काय आहेत? तर बघा, स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. आयुष्यातल्या अशक्य अशा गोष्टी या ग्रंथाच्या पारायणामुळे शक्य होतात. तुमच्या प्रत्येक समस्येवर एकमेव हा उपाय आहे, स्वामीचरित्र सारामृताचे पारायण. स्वामीचरित्र सारामृत हा खूप सोपा ग्रंथ आहे वाचायला आणि त्याचे अनुभव देखील खूप छान आहेत. आता हे पारायण का करावं, कसं करावं? सगळ्यात महत्त्वाचं, लग्नाला खूप वर्ष झाली आहेत तरी संतती प्राप्ती नाही, लग्न जमत नाही, नोकरीमध्ये प्रमोशन होत नाही, शारीरिक कष्ट आहेत, कर्जाचा डोंगर आहे. घरात बसून नुसतं पारायण करून प्रश्न सुटणार नाहीत बरं का, तर तुम्हाला कष्ट देखील तितकेच करावे लागते. कष्ट करणे ही काळ्या दगडावरची रेष आहे, ते कोणालाही चुकलेलं नाही. हां, पण कष्टाला नशिबाची साथ असणे हे तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते एक सत्य आहे. स्वामीचरित्र सारामृताच्या पारायणाने आपल्या कष्टाला नशिबाची साथ नक्कीच मिळते. पण लक्षात ठेवा, जेव्हा आपण पारायण करत असतो त्यावेळी बऱ्याचदा आपल्याला अनेक संकटे येतात. नेहमीप्रमाणे दुपटीने संकटे वाढतात. पण सेवा करणं थांबवायचं नाही, कारण हाच तो काळ असतो जेव्हा महाराज आपली परीक्षा बघत असतात आणि जेव्हा महाराज आपली परीक्षा बघत असतात तेव्हा आपली सेवा पण वाढवली पाहिजे. आता बघा, आपल्याला देवाकडून काहीतरी हवं असतं म्हणूनच आपण सेवा करतो की नाही. पण सेवा करताना आपण सारखं सारखं स्वामींजवळ मला हे द्या, मला ते द्या, माझं हे काम करा, माझं ते काम करा असं मागण्याचं काम नाही करायचं. कारण आपल्या महाराजांना माहीत आहे आपल्याला काय हवं आहे आणि आपल्यासाठी काय योग्य आहे. आणि हे सगळं आपल्याला योग्य वेळ आली की आपलं जे मागणं आहे ते महाराज पूर्ण करणारच, यात मात्र काहीच शंका नाही.
आता सगळ्यात महत्त्वाचं बघा की पारायण कधी करायचं, तर तुम्ही पारायणाला कधीही सुरुवात करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करायचा की महाराज मी एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करेन किंवा एक्कावन्न पाठ करेन किंवा एकवीस पाठ करेन. बघा, तुम्ही महाराजांना किती मनापासून हाक मारता किंवा त्यांची किती मनापासून सेवा करताय हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. एकशे आठ पारायण सारामृताचे जो पठण करतो त्याच्या आयुष्यातील अशक्य गोष्टी ही शक्य होतात. या पारायणाचे नियम अटी काय आहेत ते आता आपण बघूया. तर पहिल्या दिवशी संकल्प करायचा की महाराज मी तुमचे एकशे आठ स्वामी चरित्राचे पारायण करेन. बघा, तुम्ही जर एकशे आठ पारायण करणार असाल तर एका दिवशी दोन पारायण देखील तुम्ही करू शकता, म्हणजे दोन पाठ देखील तुम्ही करू शकता. म्हणजे एक पाठ सकाळी आणि एक पाठ संध्याकाळी असे चोपन्न दिवसात एकशे आठ पारायण तुमचे होतील, म्हणजेच सव्वा महिन्यात तुमचे पारायण होईल. एक पारायण म्हणजे एक ते एकवीस अध्याय, हे नेहमी लक्षात ठेवा. आता आपण या पारायणाचे नियम बघूया. जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करता तेव्हा मांसाहार कडकडीत वर्ज्य, म्हणजेच मांसाहार अजिबात करायचा नाही. तुमच्या घरचे खात असतील तर त्यांना खाऊ द्या, त्यांना बंधनं करू नका. पारायण कोण करणार आहे? तुम्ही करणार आहे. तर हे नियम फक्त तुमच्यासाठीच लागू होतील. तुम्ही खाऊ नका. तुम्ही सेवा करताय तर तुम्ही या गोष्टी पाळा. बघा, जो करेल सेवा तोच खाईल मेवा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्य पाळायची का? तर ब्रह्मचर्य पाळायची इथे एवढी गरज नाही, कारण जर एखादी व्यक्ती किंवा एखादी स्त्री संतती प्राप्तीसाठी पारायण करते, मग तुम्ही ब्रह्मचर्य पाळलं नाही तरी चालेल. तुम्ही काय करताय, तुम्ही काय खाताय याचं महाराजांशी काही देणं घेणं नाही. तुम्ही किती श्रद्धेने, तुम्ही किती सेवा त्यांची मनापासून करताय यांचंच देणं घेणं महाराजांना आहे. हेच दोन महत्त्वाचे नियम आहेत. आणि एक पारायण चालू असताना खंड पडू देऊ नका. मासिक धर्म आला तर ते पाच दिवस चालतील, ते नैसर्गिक आहेत. पारायण तुम्ही स्वतःच्याच घरात करायचं आहे. मग ते तुमचं गावचं घर असेल तर चालेल, पण माहेरचं घर आहे तिकडे चालले मग मी तिकडे पारायण करू का, तर अशी अजिबात चालणार नाही. पारायण आपल्याला स्वतःच्याच घरी करायचं आहे आणि पारायण करतो त्या दरम्यान आपल्याला दुसऱ्यांच्या घरचं अन्न खायचं नाही, म्हणजेच परअन्न वर्ज्य करायचं. जर तुम्हाला अगदीच अशी गरज पडली तर पण म्हणजेच परान्न खायची तर गायत्री मंत्र म्हणायचा जेवण्या अगोदर, मगच अन्न ग्रहण करायचं.
जसं गुरुचरित्रचे पारायण जसे कडकडीत आहे तसे हे नाही, पण शक्यतो परान्न घेऊ नका. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, पारायण करताना तुमचं मन शुद्ध असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार तर करत नाही ना, किंवा वाईट बोलत तर नाही ना, हे खूप महत्त्वाचं आहे. हे बघा, तुम्ही रोज सेवा करताय, तुम्ही रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन पाठ करताय, रोज अकरा माळी जप करताय, तसेच स्वामींचा तारक मंत्र म्हणताय, पण त्याचबरोबर तुम्ही कोणाचं तरी वाईट व्हावं असं मनामध्ये चिंताय, किंवा तुमच्या जवळ कोण व्यक्ती असेल त्यांचं कधी चांगलं होऊ नये, त्यांनी माझं असं केलं आहे, त्यांनी माझं तसं केलं आहे, त्यांनी मला हा त्रास दिला आहे म्हणून त्यांचं कधी चांगलं होऊ नये, असं कधीही मनात आणू नका. असं जर मनात आणलं तर आपण जी काही सेवा करत असतो त्याचे फळ आपल्याला कधीच मिळत नाही. अशा वेळी कोणताच देव तुम्हाला पावणार नाही, कारण तुमचा परमात्मा तुमच्या आत्म्यात असतो आणि त्याला माहीत असतं की हा माणूस किती चांगला आहे आणि किती वाईट आहे. काही काही लोकांना एक्कावन्न पारायण, एकवीस पारायण, तर काहींना एकाच पारायणात फरक पडलेला आहे. तर बघा त्यांची किती श्रद्धा आहे स्वामींवर. तर इथे सगळा विश्वासाचा खेळ आहे. या पारायण काळात खूप अडचणी येऊ शकतात. बघा, काही जणांना अनुभव असतो, सेवा करताना घरामध्ये भांडणं होतात. तर जे काही आपल्या घरामध्ये षड्रिपू आहेत ना, म्हणजेच काम, क्रोध, मोह, मत्सर, हे सगळं ते घडवून आणत असतात. परीक्षा ही नेहमी चांगल्याच व्यक्तीची बघितली जाते. मला तर असं वाटतं महाराजांनी परीक्षा बघावी, अडचणी द्याव्यात, पण साथ मात्र कधीच सोडू नये. बघा, चांगल्या लोकांच्या पाठीशी स्वामी असतात, भले त्यांना अडचणी देतात, पण साथ मात्र कधीच सोडत नाहीत. तर काही जणांना खूप काही देतात, सोनं, नाणं, पैसा, गाडी, बंगला, कशाचीच कमी नसते त्यांच्या घरामध्ये, त्यांना सर्व काही असतं. पण आपल्या स्वामी महाराजांची साथ मात्र त्यांना कधीच नसते. तर स्वामींची साथ खूप महत्त्वाची आहे. स्वामींचं साधं आपल्यासोबत राहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत. एवढी मोठी साथ आपल्याला सोबत असणं फार आवश्यक आहे. तर बघा, आता हे स्वामी चरित्र सारामृताचे जे काही छोटे छोटे नियम अटी आहेत त्या मी तुम्हाला इकडे सांगितलेल्या आहे. तर त्यानुसार आपण जर स्वामींची मनोभावे सेवा पारायण केलं तर त्याचे फळ नक्कीच आपल्याला शीघ्र मिळेल. पण हा हे पारायण करताना मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणाचंही वाईट चिंतू नका. हे वाईट चिंतणं, कोणाचं वाईट बघणं हे स्वामींना अजिबात आवडत नाही.
तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर नुसतं सबस्क्राईब करू नका, तर बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या चॅनेलवरती येणारे जे व्हिडिओ आहेत त्यांचे नोटिफिकेशन अगदी तुमच्यापर्यंत लगेच पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटू एका नवीन विषयावर. सर्वांना श्री स्वामी समर्थ.